पुरुष वेश्या, स्त्री वेश्या असते मी पाहिलेलं आहे, पण पुरुष वेश्या असू शकतो. हे अशा पद्धतीचं हे मंत्री जर असतील आणि हे चालवत असतील, सरकार चालवत असतील.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि पवनचक्की कंपनीला मागण्यात आलेल्या खंडणी प्रकरणात राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांवर संशयाची सुई आहे. खंडणीतील आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंच्या पाठिंब्यानंच बीड जिल्ह्यात कृष्णकृत्य करत असल्याचा आरोप विविध नेत्यांकडून करण्यात आलाय. त्यामुळे नैतिकतेच्या आधारे धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी होतीये. अशातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी मुंडे यांच्यावर निशाणा साधला असून यावेळी टीका करताना जानकर यांची जीभ घसरल्याचं पाहायला मिळालं. उत्तम जानकर म्हणाले की धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्याची वेळ का येतीये? हे राज्य अत्यंत नैतिक होतं. विलासराव देशमुख, RR Patil यांनी एक चुकीचा शब्द गेला म्हणून नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिलेला होता. धनंजय मुंडे यांनी तर रानबाजार मांडलाय. यांच्यावर अत्यंत घाणेरडे आरोप आहेत. स्त्री वेश्या असल्याचं आपण पाहिलं आहे, मात्र पुरुष वेश्या असल्याचं दिसत आहे, असं जानकर यांनी म्हटलंय. दरम्यान अशा पद्धतीनं मंत्री असतील आणि अजित पवार हे त्यांना सोबत घेऊन राज्य चालवत असतील तर या राज्यानं यातून काय घ्यायचं असा सवालही उत्तम जानकर यांनी विचारलाय. दरम्यान यावर आता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी घरचे संस्कार नाहीत किंवा शिकलेले नाहीत म्हणून अशी वक्तव्य करतात असं जानकर यांना उद्देशून म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.